पंधरा गुंठे लागलं त्याच्यात हा लागलं रे मग.
पण आज इथून पुढे पाणी कमी पडत आहे, पाणी लागलं.
पाणी कमी पडणार आता उन्हात. ऊन चालू झालं म्हणजे पाणी कमी पडणारच.
पंचवीस लावली होती. हे बाप लगेच.
रामराव
पंचवीस सव्वीस सत्तावीस पंधरा अठ्ठावीस पंधरा एकोणतीस पंधरा तीस पंधरा एकतीस पंधरा बत्तीस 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 पंधरा बत्तीस रुपये क्विंटल पंधराशे बत्तीस.
चालू केलं का तुम्ही अभि आता? चालू केलं नाही का? मी आलो होतो नेले दिवसात, आजच आलो होतो जाऊ.
तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे एक तीन अकरा बारा तेरा चौदा पंधरा पन्नास तीन अकरा बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न एकाहत्तर बहात्तर चारशे चारशे एक चारशे दोन अकरा बारा पंधरा पंचवीस सव्वीस चारशे पंचवीस साईराम चारशे पंचवीस. या सातशे रुपये सातशे रुपये या सातशे अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंचवीस एकोण बावन्न आठशे अकरा बारा तेरा चौदा पन्नास एकोण बावन्न त्रेपन्न नऊशे डबल अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंचवीस एकोण बावन्न त्रेपन्न हजार रुपये हजार रुपये एक अकरा बारा तेरा चौदा पन्नास पन्नास एकोण बावन्न त्रेपन्न चौपन्न अकराशे रुपये डबल अकरा अकरा बारा तेरा अकरा पन्नास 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 एक्कावन्न अकरा बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन अकरा साठ एकशे सत्तर एकाहत्तर अकरा बहात्तर म्हणजे शहात्तर ऐंशी अकरा ऐंशी अकरा ऐंशी भाऊ गाडीवाडा अकरा ऐंशी रुपये. आता बाबाला वाटतंय तो आता आत सॉरी बरं मला
आणि तेवढं टाकले ते बी आता काय भाव गेले?
पंधरा
चांगले गेले
वीस रुपये पावती जाते, पावतीच जाते, दगडावर बसते.
वैजापूरपेक्षा चांगले गेले. काल अकरा ते जायले वैजापूरला असंच मला.
आकडे नाही कुठं असतं ना.
हा एकदम कलरचा माल आहे, गाडी आहे एकदम सारखा माल आहे.
काय काय भाव गेले पाहुण्याची?
पंधराशे एकसष्ट. लासलगावला न्यायचे ते लासलगावला
काय कर पाव मग मग काय झालं? नाही नाही लासल गावात तिकडंच बसल झाला.
लासलगावला मुख्य ते चौदाशेच गेले. त्याला म्हणलं लासलगावला देऊन काय कर
ए बाबा इकडे कुठं आणून राहिला? अरे गेले चौदाच गेले.
पंधराशे.
काय करतात
मग भाडं वाढवा.
भाडा डायरेक्ट तीन हजार आहे.
मग कालच लगी बदलवलं आम्ही. म्हणलं अरे आपलं शिरसगाव बरं आहे.
मला ते दादा टेलर म्हणे याला जायचं मला काय नाही तुम्ही इकडंच बरं आहे. पंधरा सोळा गेले इकडंच परवडत
मुख्यचे कांदे आमचे मग कांद्यापेक्षा भारी होते.
असे होते काय
आणि असे नव्हते म्हणा, थोडे बरे होते.
मग हे काय भाव गेले का?
बाई
काय भाव गेले?
सतराशे काही गेले नाही, सतराशे काही गेले.
हॅलो सतरा एकाहत्तर अठराच गेले जवळपास.
हो बरं किती द्यायचे? नाही ऐंशी देतो. एका शब्द नाही वा जास्त नाही ऐंशी.
चालते मग काय.
काय तुमचे काय गेले महाराज? हा, अकराशे बावीस वल्लाच माल आणला तुम्ही यांना.
तेराशे रुपये, तेरा अकरा बारा पंधरा सव्वीस तेरा पंधरा एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न तेरा छप्पन तेरा साठ सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर शहात्तर तेरा ऐंशी पंच्याऐंशी ऐंशी अठ्ठ्याण्णव नव्वद
मग दोन हजार इकला.
अरे किधर गए रे हमारा पावती?
पंच्याण्णव चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एक रुपया, चौदा दोन, चौदा तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा चौदा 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 विठ्ठल चौदा चौदा पंधराशे रुपये, सतरा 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 पन्नास एकावन्न अठराशे रुपये एक रुपया अठरा दोन डबल तीन अठराशे तीन चार रुपये पाच रुपये सहा रुपये सात रुपये अठराशे आठ अठरा नऊ दहा अकरा अठरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा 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 एकोणावीस अठरा वीस अठरा एकवीस अठरा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठरा पन्नास रुपये एक्कावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन अठरा साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट अठरा सहा सत्तर अठरा एकाहत्तर बहात्तर पंच्याऐंशी शहात्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव शहाण्णव नव्याण्णव एकोणीसशे रुपये एक रुपया एकोणीसशे दोन तीन चार पाच एकोणीसशे पाच एकोणीसशे पाच रुपये मुक्त एकोणीसशे पाच रुपये.
पाच रुपये, सात रुपये, नऊ रुपये, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, साठ, बासष्ट, एकोणीसशे पाच. नाव काय बाबा?
ठीक आहे बाराशे रुपये तेराशे अकरा तेरा वाजू पंचवीस अकरा बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर चौदाशे रुपये चौदा अकरा बारा तेरा चौदा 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 एक दोन चौदा चौदा
तुमचं काय भाव गेले?
चौदाशे काही गेले.
चांगले गेले मग हिसाब बारीकच्या हिसाब सगळं
तुमच्या वर जातच नाही, मार्केटच नाही निघत. काल ते असेल गाडी एकवीसशे गेलता म्हणजे
दोनशे वर राहिले काल डाऊन होईल मग. हा, बाजार डाऊन होईल काल. सारखे नाही लावून धरीत बाजार.
हजार सत्तर हजार एकाहत्तर नव्वद पंच्याण्णव शहाण्णव नव्याण्णव अकराशे रुपये अकरा अकरा बारा तेरा चौदा अकरा पंधरा अकरा पंचवीस अकरा सव्वीस अकरा तीस अकरा पस्तीस अकरा छत्तीस ऐंशी एक्केचाळीस काका चले अकरा पाठी वाटी अकरा पन्नास रुपये अकरा एक दोन अकरा बावन्न त्रेपन्न चौपन्न अकरा पंचावन्न अकरा छप्पन अकरा साठ सत्तर एकाहत्तर अकरा बहात्तर
अ टपकन भरा जाईन नेला आमच्याकडे. तुमचे काय भाव गेले? चौदा चौदा किती? चौदा बावन्न. पाहिले नाही अजून. घ्या बरं इकडे पावती.
पाच खर्च माहिती नाही काही
बहात्तर ऐंशी अकरा एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी अकरा शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद पंच्याण्णव शहाण्णव बाराशे रुपये एक रुपये बारा दोन बारा बारा तेरा
ते यायला पा पावती पाहायला काय लागत
काय माणसाला काही आनंद नाही
बावीस तेवीस चोवीस
दाखवा ना.
दादा हो.
पंचवीस बारा सव्वीस बारा तीस बारा पस्तीस छत्तीस चाळीस एक्केचाळीस बारा बेचाळीस बारा पन्नास बारा एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न बारा छप्पन बारा
एकोणीसशे गेले, एकोणीसशे
चौदा चौदा
छप्पन साठ एकसष्ट सत्तर बारा एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर पंच्याऐंशी शहात्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव
काय एकोणीसशे पाच रुपये गेले. तिकडे काय झाले?
जाऊ का तिकडे?
शहाण्णव बारा पंच्याण्णव बारा
एकवीसशे रुपयाचा माल आहे कालचा, एकवीसशे जायला दादा.
किती? मग काय लई मोठा फरक थोडा झाला.
दोन गाड्या होत्या, दोन गाड्या होत्या.
दोनशे रुपयाच फरक पडला.
ट्रॅक्टर होत
नाही हो राहिले परत गाड्या नाही परत
गाडी होती, गाडी.
तेवढं भाडं वाढन भाऊ, जेवण तेवढं पडणार. हा एकवीसशे गेला तर तो तुम्हाला एकोणीसशेच पडणार आहे ना.
नारळी काही आहे त्याच्यात, तुरी नाही नाही. ए, दाखवा ती पावती. किती झाले?
साठ रुपये घ्या, साठ रुपये.
सत्याहत्तर झाले का अठ्याहत्तर झाले पाहू दे. चौदा चौदा येईल.
चौदा चौदा छंद.
आणि तुम्ही म्हणे चौदाची बावन्न आहे.
पुढे जाणार खायला गाडी जागा दिली.
पुढे नाही, पुढे आणा झाला चला.
किती दिले भरायला?